सरकार आपणास रोज एक नवीन कार्ड, रोज एक नवीन डॉक्युमेंट काढण्यास सांगत आहे. तसेच काही दिवसापूर्वी सरकारने आपणास फार्मर ID म्हणजे शेतकऱ्यांसाठी फार्मर ID काढण्यासाठी अत्यंत आवश्यक असं असलेले सांगितलेले आहे. फार्मर ID नसेल तर शेतकऱ्यांना कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेता येणार नाही. PM किसान असो, मुख्यमंत्री निधी असो, हा कोणताही शेतकऱ्यांना लाभ घेता येणार नाही. शेतीविषयक कोणतीही सरकारी कामे होणार नाहीत. कुठे कुठे तर अशी चर्चा आहे, जर हे कार्ड नसेल तर भविष्यामध्ये जमिनींची खरेदी विक्रीही करता येणार नाही. तर काही ठिकाणी अशी चर्चा आहे की सरकार सर्व डॉक्युमेंट लिंक करून आमचे जगायचेही वांदे करेल. तर कोण म्हणत आहे मला तर पेन्शन आहे, मला तर सरकारी नोकरी आहे, मला तर खाजगी नोकरी आहे, मी तर इन्कम टॅक्स भरतो, मला या योजनेची काही गरज नाही, तर मला हे कार्ड काढण्याचीही काही गरज नाही, अशी ही चर्चा होत आहे. तर काही ठिकाणी पूर्वीपासून PM किसान योजनेचे लाभ घेत असलेले शेतकरी मला पैसे येणार नाहीत म्हणून लाईनमध्ये उभा राहून हे कार्ड काढत आहेत. ह्या अशा सर्व चर्चा खेडोपाडी व शहरामध्ये होत आहेत. तर आज आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत आपल्या Vantas Vishay या यूट्यूब चॅनलवरती. तर नमस्कार, मी सचिन खोत. सरकारने काही दिवसापूर्वी सर्व शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्यासाठी सांगितले आहे. तर सर्वप्रथम फार्मर ID काय आहे हे आपण आधी जाणून घेऊया. तर फार्मर ID हे एक शेतकऱ्यांचे ओळखपत्र आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या नावावर असलेली शेत जमीन ही आधार कार्डला लिंक करण्याची प्रोसेस आहे. यामुळे शेतकऱ्यांना PM किसान योजना असो, मुख्यमंत्री निधी योजना असो किंवा शेतीविषयक अन्य कोणत्याही योजना असो, बियाण्यांचे वाटप असो किंवा कोणतेही अनुदान असो, या सर्व योजना मिळण्यासाठी सुलभता येणार आहे. तसेच या कार्डमुळे शेतकऱ्यांना अनुदान, कर्ज हेही मिळण्यास सुलभता येणार आहे. आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदी डिजिटल स्वरूपामध्ये सुरक्षित राहणार आहेत. तसेच आपण घेत असणाऱ्या प्रत्येक योजनांसाठी वारंवार कराव्या लागणाऱ्या KYC प्रक्रिया याही कमी होणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ तसाच पैसाही वाचणार आहे. तसेच काही योजनांच्या नावाखाली शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक, शेतकऱ्यांची होणारी फसवणूक हेही या कार्डमुळे थांबणार आहे. तसेच बनावट आणि अपात्र शेतकऱ्यांना मिळणारा लाभ हा थांबणार आहे. तर खेडोपाड्यामध्ये अशी चर्चा आहे की सरकारने विविध योजनांचा लाभ घेण्याच्या नावाखाली वेगवेगळे कार्ड काढायला लावून, बँकेमध्ये पहिला खाती काढायला लावून सर्व व्यवहार कॅशलेस व डिजिटल स्वरूपामध्ये केलेले आहेत. तसेच पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करणे अनिवार्य करून सर्व बँकेचा डाटा आधार कार्डशी जोडलेला आहे. त्यामुळे बँकेमध्ये आपली जी काही प्रॉपर्टी आहे ते गव्हर्नमेंटला एका क्लिकवर समजू शकते. त्यामुळे लोकांना बँकेमध्ये 2 नंबरने मिळवलेला पैसा तसेच टॅक्स चुकवलेला पैसा हा ठेवता येत नाही. त्यामुळे काही लोके या पैशाचा वापर शेतजमिनी घेण्यासाठी करत आहेत. त्यामुळेच किसान कार्डला शेतजमिनी लिंक करून घेण्याची प्रक्रिया चालू झाली. त्यामुळे तुमची जमिनीची जी काही स्थावर मालमत्ता, जी प्रॉपर्टी आहे ती आधार कार्डला लिंक होणार आहे, तीही या कार्डच्या माध्यमातून. त्यामुळे जमिनीची खरेदी विक्री करतानाही कोणाच्या किसान आयडी वरून कोणाच्या आयडी वरती ही जमीन नोंद झाली आहे हेही सरकारला एका क्लिकवरती कळणार आहे. आणि हे कार्ड संपूर्ण भारतामध्ये असल्यामुळे कोणत्याही राज्यामध्ये शेतजमीन घेण्यास फार्मर आयडीची आवश्यकता लागणार आहे. अशी काही चर्चा किंवा गैरसमज समज हे लोकांच्या मध्ये आहेत. पण गव्हर्नमेंटने असे काही ऑफिशियल सांगितलेले नाही किंवा कोठे नमूद केलेले नाही. पण या चर्चेप्रमाणे खरंच असं काही झालं तर काही 2 नंबर करणाऱ्या लोकांना किंवा वाममार्गे पैसे मिळवलेल्या, टॅक्स चुकवलेल्या लोकांना तो पैसा शेत जमिनीमध्ये गुंतवता येणार नाही. त्यामुळे करप्शनला आळा बसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा व व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व अशाच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओसाठी आपले चॅनेल सबस्क्राईब करा. नमस्कार.